नमस्कार मित्रांनो, राज्यातील अन्नप्रक्रिया प्रयोग उद्योगाला चालना देणे, शेतमालाचे मूल्यसंवर्धन करण्याकरिता शेतकऱ्याचे सहभागाद्वारे आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित प्रकल्प स्थापित करण्यास प्रोत्साहन देणे, उत्पादित अन्नपदार्थाच्या गुणवत्तेमध्ये वाढ व्हावी, ऊर्जेची बचत व्हावी यासाठीच्या प्रकल्पाच्या आधुनिकीकरणास प्रोत्साहन देणे या उद्दिष्टासह राज्यामध्ये सन दोन हजार सतरा व अठरा या आर्थिक वर्षापासून पुढील पाच वर्षासाठी मुख्यमंत्री कृषी व अन्न प्रक्रिया योजना ही शंभर टक्के राज्य पुरस्कृत योजना सुरू करण्यात आलेली आहे, ज्याचे अन्न प्रक्रिया धोरण दोन हजार सतरा जाहीर करण्यात आलेले आहे. त्यानंतर राज्यामध्ये अन्न प्रक्रिया योजनेअंतर्गत लघु, सूक्ष्म व मध्यम उद्योगासाठी क्षेत्रमर्यादा विहित करण्यात आलेली आहे. तसेच राज्यामध्ये सदर योजना दोन हजार बावीस व तेवीस या आर्थिक वर्षापासून पुढील पाच वर्षाकरिता म्हणजेच सन दोन हजार सव्वीस ते दोन हजार सत्तावीस या आर्थिक वर्षा अखेरपर्यंत चालू ठेवण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तर त्या अनुषंगाने सदर योजना सन दोन हजार चोवीस व पंचवीसमध्ये राबविण्याकरिता प्रशासकीय मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचारधारणीत होती. यासाठी मुख्यमंत्री कृषी व अन्न प्रक्रिया योजना सन दोन हजार चोवीस व पंचवीसमध्ये राज्यात राबविण्याकरिता पंच्याहत्तर लक्ष रुपये पंच्याहत्तर कोटी फक्त एवढ्या रकमेच्या कार्यक्रमास प्रशासकीय मान्यता देण्यात आलेली आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.